कल्याण येथील नव्वद फीट रोड परिसरात असलेल्या देवीच्या मंदिरातील एक किलो चांदीच्या पादुका चोरी केल्या तीन चोरट्यांना डोंबिवलीतील टिळकनगर पोलिसांनी अटक केली आहे राजेश वंजारे कैलास निषाद आणि फारुख अली शेख या तिघांना नवी मुंबई परिसरातून अटक केली पादुका चोरी केल्यानंतर पळण्यासाठी चोरट्यांनी एका रिक्षाचा वापर केला होता या रिक्षाचा नंबर पोलिसांच्या हाती लागला त्या रिक्षाच्या नंबरच्या आधारे या चोरट्यापर्यंत पोलीस पोहोचले या तिघांची गुन्हेगारी पार्श्वभूमी आहे का याचा तपास आता पोलीस करत आहे त्या ठिकाणी गावदेवीच्या मंदिरा गावदेवी मंदिरातून देवीच्या पादुका साधारण एक किलो चांदीच्या पाल पादुका त्या ठिकाणी चोरीला गेल्या होत्या टिळक नगरचे सिनियर पी विजय कदम आणि डीपीचे ए पी आय शिंदे जगन्नाथ शिंदे व त्यांची टीम यांनी अहोरात्र मेहनत घेऊन अठ्ठेचाळीस तासामध्ये सदर आरोपी गुन्ह्यातील आरोपींना जेरबंद करून ज्या देवीच्या पादुका आहेत त्या अगदी जशाच तशा रिकवर करण्यात टिळकनगर पोलिसांना यश आलेले आहे आरोपी राजेश वंजारे कैलास निषाद आणि फारूक अली शेख या तीन आरोपींना अटक करण्यात आलेल्या असून पोलीस कस्टडी रिमांड घेऊन वरिष्ठांच्या मार्गदर्शनाने टिळकनगर पोलीस तपास करत आहेत रेकॉर्ड काय यापूर्वी रिक्षाचालक आहेत यापूर्वी काही का या त्यांचा का रेकॉर्ड नाही परंतु अजून चौकशीचं काम चालू आहे